वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. आणि माझा गेटअप बघितल्यानंतर तुम्हालाही प्रश्न पडला असेल की आज प्रीती एवढी तयार कशी झालेली आहे. तर मी सांगते की जसं याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आमच्या सोसायटीमध्ये म्हणजे नवीन सोसायटीमध्ये पहिल्यांदाच गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सो सात दिवसांचा गणपती असणार आहे आणि सातही दिवस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असणार आहे. तर आज डे टू आहे आणि आजच्या दिवशी छान मस्त dance परफॉर्मन्स आहेत, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी dance मध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि आम्ही मैत्रिणींनी सुद्धा आमच्या ज्या मराठी मैत्रिणी आहेत, म्हणजे मराठी ग्रुप झालेला आहे आता, तर त्यांच्यापैकी काही जणींनी आम्ही सात जणी आहोत, सात मैत्रिणींनी मिळून एक छान ग्रुप dance म्हणजे परफॉर्मन्स करणार आहोत आम्ही गणपती बाप्पांना Ganesh Vandana असं म्हणू शकतो. तर दोन तीन मिनिटांचा एक dance करणार आहोत आम्ही आणि खूप एक्सायटेड आहोत. सो त्यासाठी मस्त छान रेडी झालेलो आहोत आणि छान म्हणजे नेहमीपेक्षा थोडंसं जरा जास्तच तयारी वगैरे केलेली, कारण dance करायचा आहे. सो त्यासाठी मी थोडीशी रेडी झालेली आहे आणि छान नऊवारी वगैरे घातलेली आहे. मी तुम्हाला दाखवणार माझं नंतरचं गेटअप कसं आहे ते. आणि आम्ही सहा वारीची नऊवारी नेसलेली आहे, कारण जे प्रॉपर नऊवारी साडी असतात ना त्या इकडे नाही मिळत, म्हणजे मी अहमदाबादला राहते सो इकडे नाही मिळत. एका ठिकाणी आम्ही बघितलं, ट्राय केलं की मिळतात का म्हणून, पण ते नाही जमलं. सो आम्ही विचार केला की जो आम्ही dance परफॉर्मन्स करणार आहोत तर त्याच्यावर नऊवारी छान वाटेल म्हणून मग सहा वारीची नऊवारी आम्ही नेसलेली आहे. आणि मी माझ्या आता मैत्रिणीकडे आलेली आहे, कारण म्हटलं एकाच ठिकाणी आपण व्यवस्थित तयारी करूया, म्हणजे एकमेकांना मदत करता येईल. कारण असं तर नेसता येते साडी वगैरे, पण मग सेफ्टी पिन वगैरे थोडीफार तर हेल्प लागतेच. सो म्हणून आम्ही एकाच ठिकाणी आलेलो आहोत. मी रेडी झालेली आहे, फक्त आता एक मैत्रीण रेडी व्हायची आहे, ते पण दाखवते मी की तिकडे मुलींचं काय चाललेलं आहे. मुली असंच म्हणते बरं का. आणि हे अशा पद्धतीने मी ही ग्रीन साडी वेअर केलेली, कारण थोडेसे काट पाहिजे म्हणून, आणि त्याच्यावरती असं थोडंसं मिसमॅच, म्हणजे मिसमॅच नाही म्हणता येणार, थोडंसं ग्रीन कलर आहे, थोडंसं याच्या विरुद्धच आहे, पण गोल्डन कलर आहे म्हणून मग मी हे वेअर केलेलं आहे. आणि थोडंसं छान मेकअप वगैरे केलेला आहे, बन वगैरे केलेला आहे. पूर्ण गेटअप मी तुम्हाला दाखवते. थोडंसं व्हिडिओमध्ये ब्लर येतंय पण असंच दिसणार हे बघा. थोडं आता इथे थोडंसं बेटर वाटतंय. आणि माझ्या मैत्रिणीच्या घरून मी आज शूट करते त्याच्यामुळे. सो चला आता सगळे काय करतायत ते बघूया. आणि इकडे काय चाललेलं आहे आमच्या मुलांचं. मैत्रिणीच्या घरी आलेली तर तिचा मुलगा काय करतोय याचं पण नाव सोहम आहे. सोहम आहे ना? हाय कर. आणि तुझं नाव?
शौर्य.
स शौर्य.
शौर्य.
आणि तो यज्ञेश.
यज्ञेश.
तर हे तिघं इकडे बसून मस्त मस्ती करताय. खाली जायचं नाही तुम्हाला? नाही जायचं? तुम्हाला प्रश्न पडला ना काकू काय करते, मावशी मावशी म्हणता ना काय करते, मी ब्लॉगिंग करते. आता तुम्ही पण व्हिडिओमध्ये दिसता, मी टाकेल तेव्हा सांगेल हा. सो इकडे यांचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. आमचं तिकडे मस्त तयारी चालली आहे सगळ्यांची. मस्त एसी, कारण मेकअप चालू आहे त्याच्यामुळे एसी चालू आहे, त्याच्यामुळे हा डोर बंद करावा लागतोय.
त्याच्यात कलर नाही आधी तिच्या वेस्टर्न ड्रेस मधला बेल्ट आहे, तिने ह्याच्यात काढ काढून म्हणजे असं काहीतरी दिसतं.
तर सगळ्यांचं गडबड गोंधळ चालू आहे, कोणाची काय काय तयारी चालू आहे ते पण मी
छान दिसतंय.
हा, तेच म्हटलं
दाखवणार. आणि
आयडिया छान आहे.
काहीतरी.
टायमिंग थोडासा लवकर आहे त्याच्यामुळे खाली लवकर जावं लागणार आहे. खरं तर रात्रीचा प्रोग्राम होता, पण मग रात्री खूप उशीर झाला असता म्हणून मग संध्याकाळच्या वेळेला ठेवलेला आहे. पण बघूया आता किती, कारण भरपूर भरपूर मुलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे.
ए, मग तू लेस नाही बांधणार? अरे, मी बांधून बघ, मी लेसच बांधणार.
माझी नथ
सो चला आता पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा.
सगळे लेस बांधतील तर मी पण लेसच बांधणार.
आणि आमच्या सर्व मैत्रिणींचं काय चाललेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
अक्षता, मला हे दे. ए, मी कोंबच नाही आणला.
जसं की मी तुम्हाला सांगितलं आज आमचा dance आहे. सो इकडे सगळे मस्त रेडी होत आहेत, हे बघा.
इथे क्लिप लावून टाक माझे.
आणि सगळे तयार होत आहे. मी थोडीशी तयार झालेली आहे कारण मैत्रिणींनी सगळं एकमेकांना रेडी करून दिलं त्यामुळे.
काय बाय, कोंब हवाय का? पण माझा तो असा आपण गुंता करायचा असतो ना, तसा आहे.
सो दाखवते कोणाची काय काय तयारी चालली.
आणि मी तोच मी
हे बघा
तिला नेल आर्टचं हा
तुम्ही गळ्यात घालताय ना?
काय करते तू?
घालते घालते.
ब्लॉग. हे बघ, असं आहे.
हे कंबरपट्टा तुझा होता जोरदार.
आणि मी हाच वापरते, मला तो नाही आवडत, मला दुसरा तो आवडत नाही बारीक.
इकडे ही राहिली तयार व्हायची.
हा, माझा पण तसला आहे.
इकडे मोनाली आम्हाला सर्वांना मदत करतीये.
मी कायम तोच वापरते.
हो यार, खरंच मोनाली, thank you.
मोनालीमुळे आज इतकी मदत झाली ना, एकदम परफेक्ट.
आली ती एकदम तयार करायला, नाही तर आपण झालोच नसतो साडेसहा पर्यंत.
समृद्धी, तू अशीच येणार आहेस?
नको हा, प्लीज.
अशीच येणार आहे तू? इकडे बघ, इकडे बघ,
मला वाटलं तू
तिथे राहत नाहीये.
तू अशीच येणार आहे?
पायाला लावायला बोललीस. नाही, पायालाही लावू शकते मी, पण हातातलं छान दिसतंय मला कलर आवडला.
तयार होते. आमच्या ताईंना बघा एकदा, आमच्या ताईंना
तुम्हालाही लावायचं लावून
किती क्यूट दिसताय.
हाय. नाही, काय आपल्या मराठीत काय
आता बरोबर हे इथे खाली करू दे मला, घे खाली
नमस्कार नमस्कार.
आपल्या ह्याच्यात काय करायचं का?
असं करूया ना dance अजून करू. कश्मीरा
असं होतं थोड्या वेळाने.
ए अक्षता, दे मला, चल लावून आता.
इकडे, सरिता,
एकदम टाईम सवय आहे ना आपल्याला.
मी असंच कोंबणार आहे आता.
अक्षिता आणि ती समृद्धी.
ए बाळा, तू हिनी युपी नाही सांगितलं आणि आता नाही.
श्रावू श्रावू बघ, व्हिडिओ करते मी. हे पहा, हे आमच्या दोन हिरोईन, हिरोईन क्युटी पाय.
तुम्ही आमच्या इथे गणपतीला या, नक्की या. आणि आमच्या इकडे प्रीतीचा रिअल लाईफचा vlog बघा आणि नक्की सबस्क्राईब करा, नक्की comment करा.
It's six thirty-seven p m. To hear your notification, follow the notification on your phone.
like करा आणि share करा.
जोरदार तालियां मोरिया ग्रुप के लिए.
तर काल जो तुम्ही dance वगैरे बघितला ना, त्यानंतर मी काहीही शूट करू शकले नाही, कारण इतके थकलेले होते ना की त्याच्यानंतर माझी अजिबात इच्छाच झाली नाही की मी पुढचा व्लॉग काही कंटिन्यू करू किंवा तुमच्याशी काही बोलू. तर म्हटलं ठीक आहे आज सकाळी, आणि सकाळपासूनही थोडं, कारण काल ना मला अजिबात वेळ नव्हता, त्यामुळे घरामध्ये इतकं मेस झालेलं होतं सगळीकडे. तर dance ते चालू होतं, काही कपडे काढा, हे काढा, ज्वेलरी काढा, त्यामध्ये भरपूर दिवस गेला. आणि दुपारी चार वाजेपासूनच आम्ही रेडी व्हायला सुरुवात केलेली होती, तर त्याच्यामुळे खूप वेळ गेला. तर त्याच्यामुळे घरातली कामंसुद्धा भरपूर पेंडिंग राहिलेली होती. तर मी सकाळी उठली ना तेव्हापासून ते घरच आवरते आणि आता फायनली सगळं घर आवरून झालेलं आहे. आणि म्हटलं की चला मग आजच्या कालचा जो अर्धवट ब्लॉग राहिलेला आहे तो आता आपण कंटिन्यू करूया. तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारायच्या आहेत मला. कालचा जो dance झाला ना आमचा, तुम्ही बघितलाच असेल. ॲक्च्युली मी या ब्लॉगमध्ये dance पूर्ण दाखवणार नाही आहे, dance पूर्ण हा सेपरेट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, कारण तो प्रॉपर dance त्यामध्ये दाखवला ना की मग ब्लॉग अपूर्णसा वाटतो आणि खूप मोठा होऊन जातो, म्हणून मग मी dance हा वेगळा दाखवणार आहे. आणि डान्सच्या याच्यावर ना कॉपीराईट येतो, सो त्याच्यामुळे मग म्हणून मी तो सेपरेट अपलोड करणार आहे, मे बी या ब्लॉगच्या नंतर किंवा आधी केव्हा तरी, कारण थोडंसं ना खूप प्रॉब्लेम होऊन राहिला आहे व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला आणि अपलोड व्हायला, म्हणजे टेक्निकल इश्यू आहे काहीतरी. दोन दिवसापासून मी आधीचे व्लॉगसुद्धा करते पण ते सुद्धा होत नाही आहे, माहीत नाही काय ते मला बघावं लागेल, त्याच्यामुळे व्लॉग थोडे उशिरा पण येतील. तर काल असं झालं ना की dance खूप छान झाला, खूप म्हणजे खूपच छान आवडला लोकांना जो, आणि म्हणजे जे ऑडियन्स होते ना ते प्रत्येकजण येऊन येऊन आम्हाला म्हणजे कौतुक करत होते आमचं. आणि आमचं मनामध्ये ना तेच होतं की नवीन सोसायटी आहे, पहिल्यांदा आपल्या सोसायटीमध्ये गणपती बसलेला आहे, तर आपला मराठी dance तर व्हायलाच पाहिजे, म्हणजे बाप्पांच्याच याच्यावर आम्हाला dance करायचा होता. आणि प्रॅक्टिससाठी खरं म्हटलं तर खूप असा वेळ आम्हाला नाही मिळाला. रात्री ना दहा साडेदहा वाजता आम्ही प्रॅक्टिस करायचो, कारण घरातलं सगळं आवरून वगैरे आम्हाला निघायचं असायचं, कारण प्रत्येकाचं एक रुटीन असतं, कोणी लवकर होतं, कोण आता माझं लवकर होतं पण इतरांचं थोडं उशीर व्हायचा, काही माझ्या मैत्रिणी जॉब करतात, सो त्यांचं थोडंसं आम्ही अरेंज करून मग उशिरा dance करायचो, प्रॅक्टिस करायला जायचो, अर्धा तास प्रॅक्टिस करायचो, कधी अर्धा तास कधी एक तास, जसं जमेल तसं, त्यातपैकी कोणी यायचं कोणी यायचं नाही, आमचं असं चालायचं. तर खूप कमी वेळेमध्ये आम्ही dance हा पूर्ण सेट केलेला होता आणि त्यामध्येही टाईम लिमिट होते की तीन मिनिटापर्यंतच करायचं आहे, तर मग तेवढं नाही तर आमची इच्छा होती की आणखी थोडं वाढवावं, पण नाही पॉसिबल झालं. पण नेक्स्ट टाईम लवकर आम्ही प्रिपरेशन वगैरे करूया असं ठरवलेलं आहे आम्ही. पण जे काही केलं ना ते बेस्ट केलं आणि सगळ्यांना खूप आवडलं, म्हणजे सगळ्यांनीच कौतुक केलं आणि कौतुक कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतं. सर्व मैत्रिणी आम्ही तुम्ही बघितलंच की एकीकडे गेलेलो होतो आणि तयार होऊन मस्त आलो, छान छान फोटोजसुद्धा आम्ही क्लिक केले आणि प्रोग्राम थोडा उशिरा म्हणजे सुरुवात झाला.
आणि dance जेव्हा केला ना त्यावेळेला प्रेक्षकांपैकी आम्हाला Once More सुद्धा आलेलं. बऱ्याच जणांनी म्हटले नाही Once More पाहिजे, खूप मस्त dance झाला त्यामुळे. तर त्याच्यामुळे आम्ही सगळे जेव्हा dance संपले ना, सर्वांचे झाले पार्टिसिपेंट, तर त्याच्यानंतर मग आम्ही परत एकदा आमचा dance झाला दोन वेळा, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा झाला तेव्हा आणि नंतर कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा आम्ही दुसऱ्यांदा dance केलेला. त्याच्यामुळे एनर्जी इतकी लो झालेली होती अक्षरशः रात्री म्हणजे बोलायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि काल बऱ्याच दिवसानंतर मला अशी शांत झोप लागली, कारण खूप थकलेली होती. तर dance वगैरे खूप छान झाला आणि महत्त्वाचं म्हणजे की आम्ही खूप एन्जॉय केलं. म्हणजे त्याच्या मागचं मोटिव्ह आमचं तेच होतं की आम्ही छान मस्त एन्जॉय करावं म्हणून, तर ते होतं. आणि हो, या सगळ्याचं क्रेडिट आणखी एका व्यक्तीला जातं, ते म्हणजे की आमची मैत्रीण मोनाली. आम्ही पर्सनली सर्वांनी तिला thank you म्हटलेलं आहे, पण व्हिडिओ थ्रू सुद्धा मी तिला thank you म्हणते, कारण तुम्हाला सुद्धा म्हणजे माहिती पाहिजे की मैत्रिणी कशा असतात बघा. तिला आम्ही सांगितलं की आम्हाला हेल्प लागेल म्हणून, तर तू ये, तर ती सुद्धा तिच्या रुटीनमधून थोडा वेळ काढून आमच्यासाठी आली. आणि त्याच्यामुळे इतकं लवकर तयारी झाली ना, कारण आम्ही सहावारीची नऊवारी घातलेली होती, त्यामुळे ते व्यवस्थित सेट होत नाही असं स्वतः जर नेसायची म्हटली तर. ती आली आणि तिने अगदी पाच मिनिटामध्ये प्रत्येकाला पटापट नऊवारी साडी नेसून दिली, पिनअप वगैरे इतकं व्यवस्थित नेसवून दिली होती ना की कुठे एवढा dance आम्ही केला, जोरदार होता आमचा dance, पण कुठेही असं पिन वगैरे निघाली नाही किंवा पायाखाली आलं नाही, कुठेच काहीच नाही, एकदम कम्फर्टेबल होतो आम्ही आणि मस्त dance झाला आमचा. So thank you so much Monali, आम्ही सर्व मैत्रिणींकडून मी तुला thank you म्हणते की खरंच खूप मदत झाली तुझी आम्हाला. आणि त्याचप्रमाणे आमच्या बाकीच्या मैत्रिणीसुद्धा, आता बघा प्रत्येकाचं काही ना काही जसं मी म्हटलं रुटीन असतं, कोणाच्या घरात लहान मुलं आहेत, कोणाच्या घरात जॉईंट फॅमिली आहे, कोणी जॉब करतं, त्याच्यामुळे ना बरेचसे प्रॉब्लेम येतात. तर रोज बऱ्याच जणी येत नाही आमच्या ग्रुपमधल्या. पण काल जेव्हा सर्वांना कळलं की आमच्या ग्रुपचा dance आहे, तर बऱ्याच आमच्या मैत्रिणी त्या रुटीनमधून थोडा वेळ काढून आमचा dance बघायला आलेल्या होत्या. तर त्या सर्व मैत्रिणींना सुद्धा, कारण त्या आम्हाला चीअर करण्यासाठी आलेल्या होत्या, तर त्याच्यामुळे ना इतकं छान वाटलं. एक म्हणजे असतं ना की कोणी तुम्हाला प्रोत्साहित करतं तर एनर्जी असते ना आपली, ती अशी डबल होते, तर आम्हाला पण ते खूप छान वाटत होतं. तर त्या सगळ्या मैत्रिणींना सुद्धा बिग thank you, कारण तेच सांगते मी की खूप छान वाटत होतं आम्हाला मधून, म्हणजे असं आम्हाला खूप छान फील होत होतं आणि तेच dance मध्ये आमच्या परफॉर्मन्समध्ये ते आलं, छान उठून दिसला आमचा dance. सो सगळ्यांना खूप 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 thank you. आणि येस, आता ठरवलेलंच आहे की दरवर्षी जसं जमेल ना तसं छोटासा किंवा मग मोठा असा dance आपण करायचा. आणि आमचं हे होतं की नवीन सोसायटीमध्ये मराठी ग्रुप पहिले असं म्हणजे उठून दिसायला पाहिजे की नाही आपण पण, कारण इतके वर्ष म्हणजे कसं की त्या सोसायटीत पण होती, पण मला अशा मराठी मैत्रिणी नव्हत्या, त्यामुळे तिकडेही मी आम्ही करायचंच काही नाही काही. पण मग तरी सुद्धा असं असतं ना की एक ग्रुप छान मराठींचा आणि आपलं मराठी काहीतरी असं करावं, एक उठून दिसायला पाहिजे ग्रुप. तर ती जी इच्छा होती ना ती पूर्ण झाली. आणि <laughs> आधी पण आम्हाला असे ओळखतच होते सोसायटीमध्ये, पण आता मी तुम्हाला सांगते की सकाळपासून जेव्हा मी गेली ना, सोमला सोडायला गेली, त्यानंतर आताही तर मला जो कोणी म्हणजे मी कोणाला बघितलं पण नव्हतं, ओळखत पण नव्हती, पण काल त्या डान्समुळे बरेच जण मला ज्या पण लेडीज वगैरे भेटतायत ना त्या तेच म्हणताय की तुमचा dance खूप सुंदर झालेला, खूपच मस्त झालेला. तर मग हे एक ते असतं आणि हे ऐकल्यानंतर इतकं भारी वाटतंय ना, म्हटलं नाही नेक्स्ट इयर तर आपण काहीतरी छान आणखी प्रिपेअर करूया असं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. तर असं काहीसं होतं. पण व्लॉग इथेच मी एंड करते कारण खूप बडबड झालेली आणि मला याच्या आधी आजचा नेक्स्ट व्लॉगसुद्धा शूट करायचा आहे, सो त्याच्यामुळे. पण तुम्हाला आजचा माझा व्लॉग आवडला असेल ना तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. आणि जसं मी सांगितलं की dance जो आहे त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी शेअर करणार आहे, पण प्लीज लवकरच भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना.